सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गोठेघर कातकरीवाडी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम गोठेघरचे माजी उपसरपंच राजाराम डोंगरे यांच्या संकल्पनेतून राबविण्यात आला होता. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध उद्योजक रामूशेठ अंदाडे, गोठेघरच्या उपसरपंच सीमा डोंगरे, समाजसेवक भरत पंजवानी, दर्शन डोंगरे, जयवंत डोंगरे, वनिता डोंगरे यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक संभाजी चौधरी, राजेंद्र घनगाव, ललिता सुतार, अंगणवाडी सेविका कविता पाटील, मदतनीस आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र घनगाव यांनी केले, तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक संभाजी चौधरी यांनी व्यक्त केले. या प्रसंगी मुलांच्या चेहऱ्यावरील विलक्षण आनंद पाहण्यासारखा होता.